मित्रांनो, तुम्ही पाहतात BEKKAR LIFE आणि आज आपण आलो आहोत फलटणमध्ये. तर फलटण ही छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी आणि स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजीराजे यांचं आजोळ आणि छत्रपती राणीसाहेब श्री सईबाई यांचं माहेर आहे. तर आपण आज फलटणचे पाहणार आहोत. तर हा आहे फलटणचा मुधोजी मनमोहन राजवाडा आणि इथेच आहे श्रीरामाचं भव्य मंदिर. तर हे खूप जुनं आहे आणि सगळं लाकडी कोरीव काम आहे. इथे बऱ्याच मूवीचं शूटिंग वगैरे होत असतं. तर आपण हे श्रीराम मंदिर आणि मुधोजी मनमोहन राजवाडा आज पाहणार आहोत. तर हे सगळं जुनं नक्षीकाम आहे, लाकडात केलेलं आहे. इथं खट्टामिट्टासारखे आणि खूप असे चांगले चांगले पिक्चरचं शूटिंग होत असतं, मराठी पिक्चरचं आणि याचं शूटिंग होत असतं इथे. तर आज आपण याच राम मंदिराला भेट देणार आहोत. तर हे राम मंदिर आहे आणि सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे, पूर्ण दगडातलं आणि लाकडातलं जुनं असं नक्षीकाम आहे. अशा दोन मारुतीच्या दगडात कोरलेल्या मूर्ती आहेत सभामंडपामध्ये आणि अशी आतमध्ये रामाची एक मूर्ती आहे. राम, लक्ष्मण आणि सीता अशा त्याच्या त्याच्या मूर्ती आहेत, श्रीरामांची मूर्ती. आणि हा शेजारचा परिसर आहे. शेजारीच सुंदर असं दत्त मंदिर पण आहे श्रीरामाच्या इथे. आत्ता मंदिराच्या कळसाचं काम चालू आहे. तुम्ही पाहतात अशी खूप गर्दी असते इथे. खूप जण दर्शनाला वगैरे येत असतात. आणि सुंदर अशी श्रीरामांची मूर्ती.